लोकसभा निवडणुकीत ठाणे मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी ठाकरे गटाचे विद्यमान खासदार राजन विचारे यांचा मोठ्या फरकानं पराभव केला. नरेश म्हस्केंनी शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा दोन हजार एकोणीसमध्ये लीड कापून दोन लाख सतरा हजार शहाण्णव मतांनी विजय खेचून आणलाय. म्हस्के यांनी या मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघात आघाडी घेतल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट झालं. म्हस्के यांना एकसष्ट हजार तीनशे नव्याण्णव मतांची सर्वाधिक ओवळा माजिवडा इथून लीड मिळाली. सर्वात कमी नऊ हजार सात ऐरोली इथे आघाडी मिळाली. त्यातच म्हस्के यांना सहा विधानसभा मतदारसंघात एक लाखाच्या वर मतदान झालंय, तर दुसरीकडे विचारे यांना एकाही विधानसभेत लाखांचा आकडा गाठता आला नाही. मात्र विचारे यांचा ऐरोली इथे लाखांचा आकडा थोडक्यात हुकल्याचं दिसतंय. ठाणे लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के विजयी झाले. म्हस्के यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजन विचारे यांचा दोन लाख सतरा हजार शहाण्णव मतांनी विजय मिळवला. या निवडणुकीत ठाणे लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा क्षेत्रात सर्व महायुतीचे आमदार आहेत. या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीच्या नरेश म्हस्के यांना आघाडी मिळाली. या ठाणे शहर, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजिवडा, मीरा भाईंदर या चार मतदारसंघात म्हस्के यांना मोठी आघाडी मिळाली, तर ऐरोली आणि बेलापूर या मतदारसंघात केवळ दहा हजार मतांची सातशे अठ्ठ्याण्णव मतांची आघाडीच म्हस्के यांना मिळाली.